एक तास लोकांना रांग लावायला लागत होती. मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेबांनी सगळ्या लाईट व्हेकलना टोल मुक्ती दिली होती, तरीसुद्धा मुलुंडला ट्रॅफिक जाम होत नाही आहे, आनंदनगर नाक्यावर, ऐरोलीला ट्रॅफिक जाम होत नाही आहे, परंतु दहिसर टोल नाक्यावर मात्र ट्रॅफिक जाम होत होती. त्यामुळे भाईंदरकर जनतेनं अनेक वेळा आवाज उठवला, अनेक वेळा आंदोलनं केली. मी स्वतः त्या टोल नाक्यावर जाऊन तीन तीन वेळा बैठका घेतल्या, पोलीस अधिकारी, MSRDCचे अधिकारी, नॅशनल हायवेचे अधिकारी, परंतु निर्णय लागत नव्हता. त्यामुळे आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली आणि बैठकीमध्ये जो टोल नाका आज दहिसरच्या नाक्यावर आहे तो पुढे शिफ्ट करण्याचा निर्णय झाला आणि दिवाळीपूर्वी तो टोल नाका पुढे सरकवण्याचे निर्देश आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले आहे. आणि तोपर्यंत लोकांना त्रास होऊ नये यासाठी आम्ही परवाच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता टोल नाक्यावर स्वतः सगळे नवी मुंबई, आपल्या मीरा भाईंदर, वसई विरारचे पोलीस आयुक्त नितीन कौशिकजी, MSRDCचे सगळे अधिकारी, त्याचबरोबर आमचे नॅशनल हायवे ऑथॉरिटीचे अधिकारी, आम्ही त्या ठिकाणी जाऊन दिवाळीपर्यंतसुद्धा लोकांना त्रास होऊ नये यासाठी त्या टोल नाक्यामध्ये अजून काही चेंजेस करता येतील का याची आम्ही पाहणी करणार आहोत. परंतु महत्त्वाचा जो निर्णय मीरा भाईंदर शहरातील जनतेसाठी जो झालेला आहे, दिवाळीची भेट असं एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून दिली असं म्हणायला हरकत नाही की तो टोल नाका हा पुढे शिफ्ट होतोय आणि त्यामुळे मीरा भाईंदर वासियांना त्याचा फार मोठा फायदा होणार.
आप देख रहे हैं मुंबईकर इंडिया टीव्ही न्यूज, सच के साथ हमेशा, खबर नहीं असर वही.